सकाळचे 7 वाजले आणि बघा किती आभाळ आभाळ आहे. अजूनही सूर्य काही आलेला नाही आहे. पक्षी मात्र सूर्य न उगवताच उठलेली आहे. चला आता मी घेते बाकीची कामं करून. मी आता जवळजवळ 5:45ला उठलेली आहे आणि काय लाईट गेली होती त्याच्यामुळं मग झोपून राहिली आणि मग जवळजवळ 6:30ला उठली लाईट उजडल्यानंतर. तसं आता काही एवढं उजेड म्हणजे सूर्यच नाही आहे, त्यामुळे असं वाटतं की अजून 6च वाजलेली आहे. सकाळचे 7:15 आणि बघा सूर्य तुम्हाला दाखवते, अगदी वेगळ्या पद्धतीचा आहे. म्हणून म्हटलं चला घेऊन या बाहेर हा कॅमेरा आणि आपल्या सगळ्या दिवसला सगळे हे दाखवा हे आपला हे किती भारी. हां हां, थांबा थांबा, एक पॉईंट करू द्या मला तिथं. वा वा, फोकस करला जात आहे. अतिशय विलोभनीय असं दृश्य आहे, जसं ढग फाडून सूर्य आलेला आहे आणि अगदी चमकतो हिरा आहे. असा हिरासारखा इतका चमचम चमचम करतोय, पण इथं पिवळं दिसतंय म्हणून हिरा पण म्हणता येऊ नाही राहिलं. हिची म्याव म्याव चालू, हिला तरी बोंबील याचं हे दिलंय तरी पण हिला काय लागतं कळत नाही. काय पाहिजे? बछडा कुठं आहे? मग तुला काय दिलं ते खा ना, जा जा खा.
बछड्याला जे बोंबलाची चपाती द्यायची ना तू, ती नको, मला सिंपल दूध चपाती हवी.
हिच्या डोळ्याला आहे ना काहीतरी झालं होतं, आता व्यवस्थित क्लिअर झाला बरं का डोळा. नाहीतर आहे ना असा कुणीतरी पंजा मारला होता का काट्यात घुसली होती काय माहिती डोळ्याचं. आणि आज आहे ना आभाळच खूप वाटतंय, असं वाटतं पाऊस येईन. एक बार पुन्हा बघा सूर्य. कुकर हा असंच करतो, लावला का पहिली शिट्टी नाही होऊन देत का लगेच असा बोंबलतो. चला सकाळ झाली, खूप असं म्हणजे कसं दाटलेलं होतं आणि म्हटलं की आता आज काय पाऊसच पडतो का काय, पण लगेच ऊन आलं. ते येऊन दिसतं इथून असं आत्ताच इतक्यात जस्ट ऊन आलं. आणि हे इकडं मी ठेवलं आहे आता सांबर बनवण्यासाठी डाळ टाकली, बटाटे टाकले त्याच्यामध्ये म्हणजे कापून वगैरे. तर कुकर लगेच लागला शिट्ट्या फुकायला, असा आवाज करायला लागला कुरकुर कुरकुर, शिट्ट्या फुकत नाही आहे तर असा आवाज करत होता जोरदार, किंकाळ्यावर फोडते. मी काय केलं होतं, ही रिंग त्याच्यामध्ये ठेवली होती फ्रीजरमध्ये, पण तरी पण ती काही झाली नाही आहे. आणि आता हा कुकर फार म्हणजे आता टाकून द्यावर आलं आहे, पण आता काय करावं, घे ना वैना. चला आता मी शेवटी ते काय इडलीसाठी सांबार जे बनवायचं आहे ते पातेल्यातच आता शिजून घेणार आहे असा विचार करते. आणि लगेच मग मी म्हटलं की पहिल्यांदा आपण हे नारळ वड्या बनवून घेऊ, कारण बऱ्याच दिवसाचा हा नारळ राहिलेला आहे. काकांचा खराब निघाला ना तर आपलाही खराब निघेल का काय. हा आहे लक्ष्मीपूजनचा नारळ आणि मी आता तो सोलून घेऊ राहिले, त्याच्यातलं काढू राहिले आणि ना मला बनवायचे नारळाच्या वड्या. 2-3 दिवस अगोदर फोडून त्याचं नारळाचं पाणी पिऊन घेतलं होतं आणि फ्रीजमध्ये तसंच ठेवून दिला होता, म्हणून मग मी हा धुवून घेऊ राहिलेली आहे. आता प्रथम मला नारळाचा बारीक किस करायचा आणि तो मिक्सरमधून करणार आहे, म्हणून जेवढे जेवढे नारळाचे जे आहे ना तुकडे ते आणखी मी चाकूने आणखीन पातळ पातळ करून त्याच्या खापा त्याच्या मिक्सरमधून काढणार आहे. आता कुकरनी जोरजोरात किंकाळ्या फोडल्यानंतर पुन्हा ती रिंग काढली, फ्रीजरमध्ये ठेवली 5-1 मिनिट आणि ती पुन्हा ती जरा ताणली आणि त्यानंतर मग पुन्हा पाणी त्याच्यामध्ये घालून आणखीन फिट बसेन अशा पद्धतीने त्याची व्यवस्था केली आणि आता तो कुकरला लावून देऊ राहिले, जेणेकरून पुन्हा शिट्ट्या होतील.
आता ह्या करवंटीचं काय करायचं, आम्ही लहानपणी खूप आहे ना ह्या करवंटीचं काय करायचं, असा रंग द्यायचा आणि छानपैकी असं मस्तपैकी त्याला आकार वेगवेगळे द्यायचो. साची वगैरे असते तर त्यांना उपयोगी आलं असतं, त्यांनी रंगवलं असतं तर त्यांना छान पण वाटलं असतं, केल्याचं समाधान. आणि आता मी दिलं आहे पुन्हा कुकर रिंग काय केली ते फ्रीजरमध्ये दिली, ठेवून दिली आणि पुन्हा काढली, पुन्हा अशी ताणली आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी भिजवली आणि पुन्हा लावून दिली. बाय चान्स आता होऊ दे.
आता जरी ऊन असलं ना तरी गारठा जाणवत आहे बरं का. मी स्वेटर घातलं आहे कारण आहे ना मला गार वाटतंय आणि आभाळ पण आहे आणि ऊन पण आहे असं आहे. आणि काल आपण तिथं मस्तपैकी खत दिलं, त्यांना आता पाणी 2 दिवसांनी टाकावं लागणार आहे दिवसा लाईट आल्यावर.
दोनदा कुकर लावून सुद्धा डाळ शिजली नाही, शेवटी कंटाळली, म्हटलं आता हे पातेल्यातच शिजून घ्यावं. आता हे ठेवते तसंच.
आता मिक्सरमधून जो ओल्या नारळाचा किस काढलेला होता तो एका ताटामध्ये घेतला आणि मी
तसं प्रमाण घेतलं आहे मी 2 साखरे, 2 याचं नारळाचा जो ओला किस आहे त्याचे 2 भाग घेतले समान आणि त्याचा तिसरा भाग हा मी काय केलं साखर त्याच प्रमाणात घेतलेला आहे. तर असं समजत नाही मग काय करायचं, अशा पद्धतीने मी करू राहिलेली आहे. आता आपण याच्यात वेलची पण टाकणार आहोत.
अर्धा वेलची सोलली आणि त्याच्यावरच ओट्यावरच मी ना बत्त्याने कुटली, वेलची कुटून घेतली. आता कॅमेऱ्याची सेटिंग करते आणि चला आता मी माझ्या पद्धतीने नारळाच्या वड्या कशा करायच्या ना हे करून दाखवते.
2 चमचे टाकले
साजूक तूप,
दोन भाग केले म्हणून.
चला आता उंचावरून छानपैकी दिसेल. आता ते 2 चमचे जे साजूक तूप टाकले ना त्याच्यामध्ये मी आता हा नारळाचा किस टाकून दिला आणि थोडा वेळ छानपैकी मॉइश्चरायझर जाईपर्यंत मी हे परतून घेणार आहे मस्त तुपामध्ये.
साखर पण लगेच टाकून घेते. असं 2 मिनिट परतल्यानंतर आता हे टाकलेलं आहे. आता साखर आपल्याला विरघळून घ्यायची याच्यामध्ये. वेलची पूड आपल्याला लगेच टाकून घ्यायची याच्यातच, म्हणजे स्वाद चांगला राहील याचा. अगदी थोडंसं दूध टाकायचं, 1-2 चमचे बस, बाकी खूप नाही टाकायचं. ते काय होईल, साखर चांगली विरघळून जाईल याच्यामध्ये. आपल्याला 1-2 दिवस खायचे आहे आणि 1-2 दिवस म्हणजे 1-2 दिवसात संपणार आहे. अशा पद्धतीने जर खायचं ठरलं तर दूध टाकायला काही हरकत नाही. प्रमाणे हे 2 भागाचे एक साखर केलं तर गोड पण होतात, त्याच्यापेक्षा कमी हवी तर आपण तशा फिक्या या दृष्टीने करायचं. पण मला गोड आवडतंच हे खायला, म्हणून मी गोड केलेला आहे. बस आपल्याला याच्यातला पाण्याचा जो अंश आहे तो कमी करायचा आहे. इथपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पण याच्यात तूप पण टाकलेलं आहे आणि शिवाय दूध पण टाकलेलं आहे, त्यामुळे ना इतके चवदार लागतात ना हे खायला. आता आवाज पण यायचा बंद झालेला आहे आणि मस्त गोळा बनवून येऊ राहिलेला आहे. चला आता आपली ही झालेली आहे, कारण त्याचा रंग बदलायला लागलेला आहे आणि लगेच काढून घेते मी याच्यात.
तो गोळा ताटामध्ये घेतला आणि थापायला लागले. आता तुपाची काही गरज नव्हती, तूप ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलेलंच होतं. पण ते गोळा इतका चटका देत होता ना, मग काय केली आयडिया, घेतली वाटी आणि वाटीने मी त्याला थापायला लागले, म्हणजे चटक्यापासून मुक्तता झाली. तुपाचं आणि दुधाचं मिश्रण असल्यामुळे तो गोळा अगदी मऊसूत होता, त्यामुळे मी हाताने सहज आकार देत होते.
आपण काय करू, याला आहे ना लगेच आहे ना पाडून घेऊ वड्या आणि थंड झाल्यावर मस्त
एक एक करून आहे ना सगळी संपून टाकू.
अजून सेट नाही झाले, त्या सेट होतील. तर ह्या पद्धतीने बघ आपल्या ह्या नारळवड्या, आळूवड्याच म्हटलं, थंड होऊन देऊ आपण, मस्त सेट होतील. तर बघ आपल्या ह्या नवड्या. आता मी काय करणार आहे, त्याला फोडणी देणार आहे आणि असं शिजवणार आहे अर्धा एक तास.
तेल टाकलं. इथे आता अशीच करून आता काय करणार आहे ॲडजस्टमेंट. लगेच मोहरी पण टाकून देते, काय होतं नंतर. जिरे, कढीपत्ता, चिरलेला टोमॅटो, हळद घेतली टाकून, थोडंसं लाल तिखट आणि याच्यातच सांबार मसाला देणार आहे टाकून. सांबार मसाला माझा हा ऑलरेडी याच्यात आहे. मसाल्यातच म्हणजे हा टोमॅटो मसाल्यामध्येच मस्तपैकी आता शिजून घेतलेला आहे. मीठही घेतलं टाकून. मस्त झालाय असा. आता यामध्येच मी काय करणार आहे, हे टाकणार आहे. हे पण अजून शिजली नाही ही डाळ माझी आणि शिट्ट्या दोनदा कुकर लावला, पण असंच त्या दिवशी मटणाचं पण झालं होतं. शेवटी मी काय केलं, त्याच्यातच पुन्हा शिजवलं, त्याच्यावर आपलं ताट ठेवलं झाकणाचं आणि त्याच जे ठेवलेलं झाकण होतं त्या झाकणामध्ये जेवायला घेतलं, त्याच्यामध्येच पाणी टाकून टाकून मग मी करायची शिजवायची. आता हे आहे असं शिजून देणार आहे मी आणि जवळजवळ अर्धा तास ठेवते असंच. काय थोडीच राहिली डाळ शिजायची बाकी. आणि काय इडलीचं एक पात्र भरपूर होते. झालं मग काय सकाळचं काम सगळं खाणापिणं. हे पहा आता वड्या पाडलेल्या आहे. वड्या तर पाडल्याच होत्या, फक्त आता हे मी बाजूला काढलेले आहे. आणि हे पहा अगदी मस्तपैकी झालेले, छान दिसतंय अशा पद्धतीने. सरळ सहज उचलून पण घेऊ शकते मी. थंड झाले आता. तर हे काय होतं, तूप टाकण्याचा असा फायदा आहे की चव तर छान लागते मस्त. आणि कधी कधी असं आहे ना बघा, बिना तुपाच्या सुद्धा आपल्याला करता येतात, असं काही नाही. न तूप टाकता सुद्धा करता येतात, असं काही नाही. पण काय होतं मग ते कडक होतात. आणि नुसतं मला आहे ना नुसतं साखर आणि नारळाचं चव, नारळाचा किस टाकून
केलेलं आवडत नाही, त्याच्यामध्ये तूप पण आवडतं आणि त्याशिवाय वेलची पूड पण आवडते. तर फायदा तर हा आहे की की चव तर छान लागते, पण आणखीन एक दुसरा फायदा की ते मऊसूत होतात का आणि म्हणजे मोडतोड झाली आणि असे अर्धे तुकडे होण्याची भीती नसते, ते मऊसूत राहतात. हवा तेव्हा आपण आकार देऊ शकतो. आता गार झाले तरी पण मी वाटला तेवढा मी आकार असं चौकोनी करायचा प्रयत्न केलेला आहे, आकारही देऊ शकतो बस याच्यासाठी. आणि हे काय संध्याकाळपर्यंत संपतील की हे काय उद्यापर्यंत तर संपून.
चला आता हे झालं माझं, बराच वेळ ठेवलं तर मी असं शिजली ती.
आणि हे काही हे नाही आहे, खराब नाही ताट. हे पाणी गरम करून याच्यात टाकत होते ना, तर त्याचं ते पांढरं पांढरं हे असं आलेलं आहे. तर खूप क्षार आहे आमच्या पाण्यात. आणि बघा किती मस्तपैकी पीठ फुगलेलं हे. मला वाटलं संध्याकाळी कालचं दळलेलं संध्याकाळी होईन येईल, पण ते दुसऱ्या दिवशी थंडीच्या दिवसामध्ये जरा लवकर फुगत नाही ते. त्याच्यात मीठ टाकून घेते. कारण बनायच्या वेळेस मी टाकलं नव्हतं ते, ज्यावेळेस मिक्स केलं होतं त्यावेळेस फक्त सोडा टाकलेला होता. इडलीचं पात्र ठेवून दिलं, त्यानंतर गॅस पेटवला आणि आता छानपैकी याच्यामध्ये इडल्या वाफाळून निघतील आणि छान स्पंजी स्पंजी होऊन जाईल. झाली आपली इडली झालेली आहे. चला आता हे बंद करते आणि काढून घेते. त्या कुकरमुळं खूप टाईम गेला माझा, नाही तर इतक्या वेळ माझं जेवण झालं पण असतं.
हां, मस्त ऊन पडलेलं आहे. आणि आपण यांना लाकडं दिलेले आहेत ना, तर आता ही जे आहे लाकडं, त्या लाकडांचा आपल्याला काही उपयोग नाही, ते खड्डे टाकलेले, कारण त्याचं जळण पण होत नाही. पण ते म्हटले घेऊन जाऊ का, म्हणून मग म्हटलं जा घेऊन.
चला, आज मला विशेष काम म्हणजे काय करायचं आहे, हे जे नारळ आहेत ना, ह्या नारळांना, नारळाच्या झाडांना मीठ टाकायचं आहे. आणि ते मीठ पण कसं आहे ते पण दाखवते. मीठ कुठलं आहे आपलं, तर मीठ असं आहे की मोठं मीठ नाही आहे, आहे ते बारीकच मीठ आहे. पण आता ते येवही फेकून द्यायचं आणि तेव्हाही फेकून द्यायचं, म्हणून मग मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये आपण थोडासा खड्डा करून टाकून द्यावं म्हटलं. दुपारचे 4 वाजले आणि हे आपण काल इथं सगळं शेणखत वगैरे टाकलं होतं आणि शिवाय हे पण टाकलेलं होतं, राख टाकलेली होती. तर यांना आहे ना मी आज 2 दिवस असंच ठेवणार आहे, कारण मग कसं आहे याच्यातले कीड पण काही असेल ते किडे वगैरे <laughs> ते पण मरतील. पण कसलं काय ऊनच नाही, हे पाय ढगाळ ढगाळ वातावरण. आणि चला मी आता इथं आलेली आहे. आता आपला हा नारळ 1 आणि 2, ह्या 2 नारळाला अजून काही नारळच येत नाही. मग आता काय करायचा उपाय, आता हे अजून कधी मोठे होतील काय माहिती. तसं ते समुद्रकिनारी राहणारे नारळ ती इथं गोड्या पाण्यामध्ये लावलेली आहे, म्हणजे गोडं पाणी देतो आपण त्यांना आणि त्यामुळे कदाचित असेल तर ठीक आहे, काही नाही, आपण त्यांची ही नाराजगी दूर करू काही अंश प्रमाणात. तर कसं आहे, माझ्याकडं काय मोठ्या खड्यांची मीठ नाही आहे, तर आहे ते बारीक. आणि हे कसं आहे, हे ह्या मिठामध्ये ना थोडीशी रीती रीती आहे आणि मी वापरायला काढलेलं होतं तर त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना अशी रीती रीती दिसलेली आहे. त्याच्यामुळे आहे ना मग हे पहा दिसतं, त्याच्यामुळे आहे ना काय होतं मग ती जेवणामध्ये सुद्धा काय होतं आहे कचकच लागते. मग मी हे रद्द केलं. आणि हे मला असं वाटतं शौर्य साचीच्या शाळेमधलं होतं, ते फार वर्षापूर्वीचं होतं, ते अजूनही तसंच होतं घरामध्ये. आणि ते आत्ता कुठं वापरायला काढलं होतं, मी विसरून गेली होती <coughs> सांगायला, त्याच्यामुळे ते काढलं होतं. आणि मग पाहिलं मी तर ह्याच्यामध्ये बघा अगदी बारीक बारीक रेती आहे, त्याच्यामुळे ना त्यामुळं मी ठरवलं की एवढं बारीक बारीक का आहे ना आपण ह्या झाडांना देऊ टाकू नारळाच्या. आणि पाणी गेलं का बरोबर ते ना थोडंसं खारं खारं होऊन जाईल. तर त्याला लागतं मोठं मीठ खरं म्हटलं तर, पण असं काही हरकत नाही, आपण छोटं का होईना देऊ. आणि तसं येवही फेकून द्यायचं तेव्हाही फेकून द्यायचं म्हटल्यानंतर मग झाडाला द्यावा. तर आता मी ना काही नाही, आता मी आता खोदते ह्या इथं थोडंफार एवढंसंच जागी. आणि आपली हे पा कोरपड किती वाढलेली आहे, जबरदस्त. ही बघा कोरपड, कोरपडच कोरपड आहे. कोरपड आहे ना मी आणली होती, आपलं तिकडं ओढा नाही का, ओढ्याच्या तिकडं तुम्हाला घेऊन गेलेली आहे, तिथून मी ती कोरपड घेऊन आलेली होती. आणि आणि त्याचं रूप पाहणं किती मोठं झालेलं, एकच आणलेलं होतं तर. तर ही बऱ्याच जणां लोकांनी नेलेलं, बघा किती खूप लोकांनी नेलेलं आहे म्हणजे इथून. तरी पण तेच आहे ना, अजून म्हणजे वाढ खूप राहिलेली आहे अजून खूप असं काय म्हणता, खूप गर्दी गर्दी झालेली. काही नाही, मी आता आहे ना हे जे आहे ना खड्डाच करून टाकते. मग काय करू आता, दोनच नारळांना टाकणार आहे, खूपही नाही असं जागा पण नाही तर एवढं सगळं खोदायला. हे किती तिरकं वाढलंय पाय, असं तिरकं कसं पार डायरेक्ट जातं ते झोपतं का काय रस्त्यावर. चला आता मी देते टाकून याला. ह्या याच्यातली कीड आहे ती पण, कीड असेल तर ती मरून जाईन. लवकर नारळ येण्यासाठी खूप जवळ नाही घेतलं, असं कडेकडेलाच टाकलेलं आहे. हा पाण्यामध्ये मस्त असं मिसळून जाईन त्याच्यामध्ये. खरं आहे ना, हा सगळा जो एरिया आहे ना खूप खोल करायला लागत होतं, पण कसला काय. चला आता हे झालं, आता दुसऱ्याला लावते. आता हा झाला खुश. तर ह्या नारळाला कशाला नाराज करू, याला पण नाही बरं का अजून नारळ येतच नाही, कारण पाणी इकडं नाही आहे ना जास्त ह्या भागामध्ये, म्हणजे ह्या नारळाला पाणी नाही आहे. ह्या नारळाला पाणी असतं ना तर छान झालं असतं. एका जागी दिला गंज घालून, काय तरी किती मीठ. चला आता ह्या सुद्धा नारळाला दिलंय, आता मस्त मीठ घालून आणि त्याला पण दिलेलं आहे. फेकून देणार होते ते मीठ मी, पण त्याचा उपयोग मी असा केला बघा. आणि ते मिठामध्ये खूप मला रेती वाटायची, नवीनच काढलं होतं वापरायला ते पण. टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी केलेलं आहे मी. जे फेकायचं होतं ते मीठ मी नारळाच्या झाडांना दिलेलं आहे. तर चला, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.